जगदीश भाऊ, नमस्कार.
नमस्कार दादा, नमस्कार.
आज आपल्यासमोर आहेत गुढे-वडजी गटातील युवा नेतृत्व जगदीश भाऊ पाटील हे आपल्यासोबत आहेत. आपण त्यांच्याशी चर्चा करू. जगदीश भाऊ, आप्पा साहेबांनी हॅट्रिक केली, तर त्यांच्या विजयाबद्दल आपण काय सांगाल?
सर्वप्रथम मी तुम्हाला आणि सगळ्यांना जय महाराष्ट्र या ठिकाणी करतो. तसेच आणि त्याच्या आधी मी असा विषय सांगतो की आप्पासाहेबांना हॅट्रिक आमदार झाल्याबद्दल त्यांचं खूप खूप अभिनंदन मी या ठिकाणी करतो. तसेच आप्पासाहेबांची जी हॅट्रिक होती, विजय होता, होणारच होता, कारण की गेल्या 10 वर्षाचा कार्यकाळ जर का आपण आप्पासाहेबांचा या ठिकाणी बघितला तर अतिशय भडगाव पाचोरा मतदारसंघाचा पायाभूत विकास आप्पासाहेबांनी या ठिकाणी साधलेला आहे व मतदारसंघातील सगळ्यांना, वंचित शोषित सगळ्यांना न्याय द्यायचा प्रयत्न त्या ठिकाणी केलेला आहे. त्यामुळे नक्कीच निश्चितच आप्पासाहेबांची हॅट्रिक त्या ठिकाणी होणार होती. म्हणून आप्पासाहेबांच्या या विकासात्मक कार्यावर मी सुद्धा प्रेरित होऊन गेल्या 4 महिन्यापूर्वी मी माझा सगळा मित्रपरिवार व माझ्या प्रतिष्ठान व तसंच असंख्य कार्यकर्त्यांच्या वतीने मी आप्पासाहेबांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवून शिंदे साहेबांच्या शिवसेनेत प्रवेश केलेला होता व गेल्या 4 महिन्यांपासून अविरतपणे रात्रंदिवस आम्ही आप्पासाहेबांच्या विजयासाठी या ठिकाणी माझ्या पूर्ण गणात, गटात व आपल्या या भडगाव तालुक्यात आम्ही सगळीकडे फिरत होतो व सगळ्यांचे आमचे प्रयत्न, माझे माझ्या मित्रपरिवारचे प्रयत्न त्या ठिकाणी चालू होते व निश्चितच त्याला यश आलं व आप्पासाहेबांचा हा विजय या ठिकाणी ओढून आणला सर्व मित्रपरिवाराने. त्याबद्दल मी आप्पासाहेबांचे देखील या ठिकाणी अभिनंदन करतो. आता परमेश्वर चरणी एकच साकडं आमचं या ठिकाणी घालणं आहे की येणाऱ्या काळात आप्पासाहेबांना निश्चितच मंत्रिपद त्या ठिकाणी मिळो व आपल्या या मतदारसंघाचा हा पायाभूत विकास अजून या दुपटीच्या स्पीडने हो, यासाठी आम्ही परमेश्वर चरणी त्या ठिकाणी प्रार्थना करतो व आप्पासाहेबांना येणाऱ्या पुढील वाटचालीस खूप साऱ्या शुभेच्छा या ठिकाणी देतो.
जगदीश भाऊ, एक थोडा वेगळा प्रश्न घेतो. आपण एक सांख्यिकी विषयात MSc केलेले व आदर्श शेतकरी व एक युवा नेतृत्व म्हणून परिसरात व तालुक्यात आपली एक ओळख आहे. तसेच आपण आपल्या छत्रपती प्रतिष्ठानामार्फतही समाजसेवा करत असतात, याबद्दल आपण काय काही सांगाल का?
निश्चितच दादा, मी अकॅडमिक इयर 2011-12 या वर्षी मी आपल्या उत्तर महाराष्ट्र विद्यापीठातनं MSc सांख्यिकी या विषयात MSc केलेली होती. पोस्ट ग्रॅज्युएशन त्या ठिकाणी केलं होतं. त्यानंतर मी गावाकडे वळलो व शेतीचा ध्यास त्या ठिकाणी मी केला व शेतीसोबतच मी गेल्या 10 वर्षांपासून सामाजिक व राजकीय जीवनात या ठिकाणी गणात, गावात व गटात सक्रिय आहे.
येणाऱ्या जिल्हा परिषद किंवा पंचायत समितीसाठी आपण आपल्या गुढे-वडजी गटातून काही तयारी करीत आहात का आणि तसे आपण सक्रिय आहात का?
निश्चितच दादा, गेल्या तुम्ही बघू शकता की गेल्या 4-5 वर्षांपासून मी माझ्या गणात व गटात या ठिकाणी माझ्या पद्धतीने लोकांच्या, स्थानिक लोकांच्या सुखदुःखात ज्याही गोष्टी आहेत सामाजिक कार्यात व राजकीय जीवनात मी या ठिकाणी सक्रिय आहे आणि निश्चितच आप्पासाहेबांच्या आदेशाने जी गोष्ट मला लाभत असेल त्यासाठी आपले प्रयत्न पूर्ण ताकदीने या ठिकाणी आहेत व येणाऱ्या काळात निश्चितच स्थानिक स्वराज्य संस्थेच्या गणात किंवा गटात ज्याही आदेश आप्पांचे असतील त्या ठिकाणी आपण पुऱ्या ताकदीने या ठिकाणी आपले व आपल्या मित्रपरिवाराच्या व संबंध मतदारसंघाच्या जनतेच्या आशीर्वादाच्या वर आपण या ठिकाणी निश्चितच त्या ठिकाणी इच्छुक आहेत.
म्हणजे आपली जिल्हा परिषद किंवा पंचायत समितीची तयारी आहे?
निश्चितच दादा, आहे आपली तयारी. आता आप्पासाहेब ज्या पद्धतीने आपल्याला आदेश देतील व गणातील व गटातील जे जनता आहे आपली त्या पद्धतीने ज्यांचा तो रिस्पॉन्स असेल त्याच्या विषयावर आपण निश्चितच इच्छुक आहेत.
आपल्या गटात असं बोललं जातं की जगदीश पाटील म्हणजे आपल्या हक्काचा माणूस, ही अशी आपली एक ओळख ऐकली तर काय सांगाल त्याबद्दल?
निश्चित ती ओळख आहेच, कारण की गेल्या 10 वर्षांपासून आपण समाज कार्यात सक्रिय आहेत व लोकांच्या सुखदुःखात प्रत्येक कार्यात आपण तत्पर आहेत. मला अर्ध्या रात्रीला 3 वाजताही जर का फोन येत असेल तर पहिल्या रिंगमध्ये तो फोन उचलला जातो व जी समोरच्यांची अडीअडचण असेल त्यासाठी माझ्या पद्धतीने जेवढा असेल तेवढा प्रयत्न मी त्या ठिकाणी ती अडचण त्या ठिकाणी सॉल्व्ह करण्यासाठी प्रयत्न करत असतो. लोकांच्या सेवेसाठी मी प्रयत्न करत असतो. आता फक्त या भरोशावरच मी आहे की येणाऱ्या काळात या माझ्या कामाला न्याय म्हणूनच माझ्या या गणातील गटातील जनतेने माझ्यावर विश्वास ठेवावा व मला या ठिकाणी आशीर्वाद द्यावा अशी माझी इच्छा आहे.
नक्कीच जगदीश भाऊ, आपल्या बोलण्यावरून तरी वाटतंय की आपण जिल्हा परिषद किंवा पंचायत समिती लढवणारच, हे तर नक्की झालंय. यात तर तुम्हाला आप्पांचा आशीर्वाद राहीलच, यात काही तीळ मात्र शंका नाही.
निश्चित निश्चित.
पण या समजा येणाऱ्या काळात आपण जिल्हा परिषद किंवा पंचायत समिती लढवली तर यात आपण प्रतिस्पर्धी कोणाला मानाल?
<laughs> बघा दादा, आता प्रतिस्पर्धी तर आपण तसं निश्चितच कोणाला मानत नाही, कारण की राजकीय जीवन राहिलं, उमेदवारी कुठेतरी आपण टाकली तर निश्चितच त्या ठिकाणी का एक कोणीतरी आपल्यालाच प्रतिस्पर्धी येऊ शकतो, ते आपण आजपासून ग्राह्य धरू शकत नाही. पण मी प्रामाणिकपणे माझ्या जनतेची जनसेवा या ठिकाणी हक्काचा जनसेवक म्हणून मी करत असतो आणि मला माहिती आहे, मला भरोसा आहे की मला निश्चितच माझ्या गणातील गटातील जनता ही मला न्याय द्यायचा प्रयत्न या ठिकाणी करेल व त्यांच्या या आशीर्वादाच्या जीवावरच मी या ठिकाणी प्रामाणिकपणे काम करतोय व भविष्यात मी इच्छुक आहे. त्यामुळे मी असं पर्टिक्युलर प्रतिस्पर्धी काही कोणाला मानत नाही, आज तरी मानत नाही.
आज तरी मानत नाही आपण. जगदीश भाऊ, आपल्याला येणाऱ्या जिल्हा परिषद असो किंवा पंचायत समिती असो त्याच्या पुढील वाटचालीसाठी आमच्या Train Live News परिवारामार्फत शुभेच्छा.
आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा आणि हो, शेअर करायला विसरू नका.